Vasai तहसीलदार कार्यालयात महसूल व वन विभागद्वारे महसूल पंधरवडा 2024 हा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 1 ऑगस्ट ते दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी वसई तालुक्यातील महसूल विभागाद्वारे होणारे कामकाज आणि तालुका विधी सेवा समिती वसईद्वारे कायदेविषयक शिबिर व जनजागृती कार्यक्रम शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी वसई तहसीलदार येथील सभागृहात संपन्न झाला. सदर कार्यक्रम मान्य श्री अविनाश कोष्टी, तहसीलदार वसई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. तर तालुका विधी सेवा समितीचे वकील आणि आदिवासी संघटनेचे पदाधिकारी यांनी देखील सदर कार्यक्रमास मार्गदर्शन केले. तहसीलदार अविनाश कोष्टी साहेब ह्या कार्यक्रमाविषयी काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
शासनाच्या वतीने, खास करून महसूल प्रशासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा महसूल पंधरवडा आपण साजरा करत आहोत. त्याच्या अंतर्गत आज 9 ऑगस्ट आहे. 9 ऑगस्टच्या निमित्तानं आज सर्व तलाठी आणि अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आपण प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून माननीय न्यायालयाच्या वतीने आज जागतिक आदिवासी दिन असल्यामुळे आदिवासींच्या हक्कासाठी वेगवेगळ्या ज्या काही कायदेशीर तरतुदी आहेत याचं देखील एक मार्गदर्शनपर शिबिर आज आपल्या तहसील कार्यालयामध्ये या महसूल पंधरवड्याच्या अंतर्गतच आयोजित केलेलं होतं. त्यासाठी इथले आदिवासी संघटना असतील, आदिवासी बांधव, त्याचबरोबर आमचं सर्व कार्यालयीन कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. त्यांना आज त्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि हा पूर्ण 15 ऑगस्टपर्यंतचा हा पंधरवड्याचा कार्यक्रम असल्यामुळे याच्यामध्ये लोकाभिमुख ज्या काही सेवा सुविधा महसूल प्रशासनामार्फत प्रदान केल्या जातात त्या सर्व सेवा सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्याच्यासाठी हा पूर्ण पुढचा आठवडा देखील भरघोस कार्यक्रम महसूल प्रशासनाच्या मार्फत आयोजित केलेला आहे.
आज पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी दिवस साजरा धूमधडाक्यात साजरा करण्यात येत आहे, तर त्याबद्दल तुम्ही लोकांना थोडीशी काय माहिती?
आज जागतिक आदिवासी दिन आहे. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त माझा पालघर जिल्हा जो आहे तो आदिवासी बहुल जिल्हा असल्यामुळे सर्व आदिवासी बांधवांना, त्याचबरोबर सर्व नागरिकांना आदिवासी दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं यश चिंतित आहे.
Thank you.
तसेच सदर कार्यक्रमाबाबत पालघर जिल्हा नियोजन कमिटी सदस्य श्री अनिल आलमेडा हे काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
महसूल पंधरवडा 2024 आयोजित करण्यात आला होता आज, तर त्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आता हे जे कार्यक्रम आयोजित केले जातात त्या महसूल पंधरवडा आहे, तर महसूलच्या विभागातील आणि वन खात्याच्या संबंधित काही जी प्रलंबित कामं असतील त्या संदर्भात निपटारा कसा करता येईल, आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट कसं करता येईल, प्रलंबित कामं आहे त्याचे निकाल कसे लावता येतील, हा त्यांचा उद्देश आहे. कालच आम्ही महसूल विभागातील प्रलंबित कामं जी आहेत शेतकऱ्यांचे, जे शेतकऱ्यांचे वारस तक्ते आहेत, शेतकऱ्यांचे वारस तक्ते आहेत जे प्रलंबित आहेत, अनेक जणांना त्यांचे जे घराखालच्या जमिनी त्यांच्या नावावर करायचे आहेत, आपसातल्या काही अडचणी आहेत, त्याच्यामध्ये त्यांना कसा मार्ग देता येईल. मग त्याच्यामध्ये नाचण साहेब आपले नायब तहसीलदार आहेत, ते 3-4 सजामधील तलाठी देखील तिकडे उपस्थित होते, त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. आणि सलोखा योजनेचा एक GR आपल्या शासनामार्फत आलेला आहे, तर सलोखा योजनेच्या GR विषयी त्यांनी माहिती दिली. आपल्याकडे अनेक जणांचं राशन मिळत नाही, तर राशनची नाव ज्याच्यामध्ये आहे, जे ज्यांचा अधिकार आहे राशन मिळण्याचा, त्याचं ऑनलाईन राशन कसं करता येईल, तर इकडे आता फक्त सेंट्रलाइज न करता डिसेंट्रलाइज त्यांनी जे केलेलं आहे, तर त्याची आपल्याला कार्यपद्धती काय आहे, आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन राशन कार्डचं कसं करू शकतो, जे आता स्मार्ट कार्ड टाईप कार्ड मिळत आहेत त्याविषयी माहिती दिली आणि ती माहिती लोकांपर्यंत नेण्यासाठी असे जनसंवाद या पंधरवड्यात असे कार्यक्रम करणं आवश्यक आहे. त्या सर्व कार्यक्रमाला आमची शुभेच्छा आहे.
आभारी सर.
तरी सदर महसूल पंधरवाड्यात शेतकरी, रहिवाशी ज्या कोणाची महसूल विभागातील कामे प्रलंबित असतील त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई. नमस्कार.